सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
ते जे बोलताय ते कोण आहे? त्यांना अधिकार आहे? त्यांच्याकडे काय पॉवर ऑफ अटर्नी आहे? नाना पटोले असलेल्या राज्याचे, आम्ही मुळात राज्यातच बोलत नाही आहोत ना. आमची जी चर्चा सुरू आहे काँग्रेसबरोबर, बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मुंबईत असतात शरद पवार साहेब, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे मुंबईत असतात. आमच्या दोघात संवाद आहे. आता काँग्रेसचं हायकमांड दिल्लीत आहे, आम्ही दिल्लीत बोलू. मला माझ्या माहितीप्रमाणे आज नाना पटोले आज दिल्लीत गेले. काल आमची अनेक नेत्यांशी चर्चा झाली, दिल्लीतल्या, Maharashtra तल्या जे प्रमुख नेते आहेत त्यांच्याशी आमची चर्चा झाली आणि आमची भूमिका स्पष्ट आहे. आणि ही काय आजच बोलतो असं नाही ना, की आज बोलतोय का, की आम्ही 23 जागांवर लढलो होतो, आम्ही 18 जागा जिंकल्या होत्या. संभाजीनगरची जागा फार थोड्या फरकाने आम्ही हरलो, म्हणजे 19, बरोबर. शिरूरची जागा आम्ही लढलो, तिथे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत. जिंकलेल्या जागांवर बोलायचं नाही, चर्चा करायची नाही, हे धोरण ठरलं आहे. आता काँग्रेसने जागाच जिंकलेल्या नव्हत्या Maharashtra त, पण जिथे काँग्रेसची ताकद आहे, जिथे काँग्रेस जिंकू शकते, जिथे काँग्रेसची आम्हाला मदत होऊ शकते, तिथे काँग्रेस राहणारच. आणि याच्यावरती दिल्लीचं हायकमांड काँग्रेसचं आणि आमचं एकमत झालेलं आहे. त्याच्यामुळे Maharashtra मध्ये जर कोणी काय इतर मुंबईतलं कोणी बोलत असेल तर काय त्याकडे आम्ही फार गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही. उद्धव ठाकरे आणि माननीय शरद पवार साहेब यांच्यामध्ये उत्तम संवाद आहे. शरद पवार, माननीय उद्धव ठाकरे आणि दिल्लीत खरगे साहेब, राहुलजी आणि वेणुगोपालजी यांच्यामध्ये अत्यंत चांगला संवाद आहे. बघू ना, आम्ही पाहू की काय करायचं ते
पण शिवसेनेच्या ज्या 23 जागा आहेत त्यामध्येच वंचितला देखील जागा मिळणार असं बोललं.
पाहू ना. वंचित बरोबर सुद्धा चर्चा अंतिम टप्प्यात आहे. माझं असं म्हणणं आहे किंवा माझ्या पक्षाचं असं म्हणणं आहे, उद्धव ठाकरे साहेबांचं म्हणणं आहे, माननीय शरद पवारांचं असं म्हणणं आहे की वंचित आघाडीचा जो फोर्स आहे तो आपल्याबरोबर घ्यायला हवा. त्याच्याविषयी कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही. काँग्रेसने सुद्धा त्याला सहमती दिली आहे दिल्लीतल्या. आणि मी वारंवार सांगतो की प्रकाश आंबेडकरजी यांचं नेतृत्व या Maharashtra मध्ये आहे आणि त्यांची भूमिका या देशातून हुकुमशाही कायमची नष्ट करावी या पद्धतीची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच भूमिका ते मांडतात, आम्ही सगळे डॉक्टर आंबेडकरांची भूमिका मांडतो. त्याच्यामध्ये मतभेद असण्याचं कारण नाही. या क्षणी तरी आम्ही एकत्र सगळे चर्चाच.